प्रश्न 1, खालीलपैकी कोणत्या क्रमिका अंकगणित श्रेढी आहेत? ज्या अंकगणित श्रेढी असतील त्यातील प्रत्येकीचा सामायिक फरक काढा. आता आपल्याला क्रमिका दिलेली आहे आणि ही क्रमिका अंकगणित श्रेढी आहे की नाही ते सांगायचं आहे आणि असेल तर त्याचा सामायिक फरक लिहायचा आहे. तर या क्रमिकेमध्ये हे जे पद दिले आहे तर पहिल्या पदाला आपण T1 म्हणून, दुसऱ्याला T2, तिसऱ्याला T3, चौथ्याला T4. म्हणजे T1ची किंमत किती होऊन जाईल? 2, T2ची किंमत 4, T3ची किंमत 6 आणि T4ची किंमत 8. आता या क्रमिकेला अंकगणित श्रेढी कधी म्हटल्या जाईल? जेव्हा क्रमगत संख्येचा फरक कसा असेल? समान असेल. तर क्रमगत संख्येचा फरक काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? T2 minus T1, T3 minus T2, T4 minus T3. जर हा क्रमगत संख्येचा फरक समान असेल तर ती अंकगणित श्रेढी असेल. तर पहिले आपण क्रमगत संख्येचा फरक काढू, म्हणजे T2 minus T1. आता T2 किती आहे? 4 मायनस T1 किती आहे? 2. याची वजाबाकी किती येईल? 4 मायनस 2 2. मग काढावं लागेल T3 minus T2, T3 minus T2. आता T3 किती आहे? 6. T2 किती आहे? 4. तर 6 मायनस 4 किती येईल? 2. आता काढावं लागेल आपल्याला T4 minus T3. T4 आहे 8 मायनस T3 आहे 6 आणि 8 मायनस 6 किती होऊन जाईल? 2 होऊन जाईल. तर इथे बघा फरक कसा आहे? समान आहे, म्हणून ही अंकगणित श्रेढी आहे. काय आहे? फरक समान आहे आणि क्रमगत संख्येचा फरक समान आहे म्हणून ही अंकगणिती श्रेढी आहे, श्रेढी आहे. आणि याचा सामान्य फरक लिहायचा होता, तर फरक किती येत आहे? 2. तर फरक आपण डी चिन्हाने दर्शवू आणि फरक किती येत आहे? 2.
प्रश्न 2, आपल्याला क्रमिका दिलेली आहे आणि ही क्रमिका अंकगणित श्रेढी आहे की नाही ते आपल्याला सांगायचं आहे. आणि ही जर अंकगणित श्रेढी असेल तर सामान्य फरक लिहायचा आहे. तर अंकगणित श्रेढी कशाला म्हणतात? तर आपल्याला जी क्रमिका दिली आहे त्या क्रमिकेमध्ये क्रमगत संख्येचा फरक जर समान असेल तर त्या क्रमिकेला आपण अंकगणित श्रेढी म्हणतो. तर आता बघा, याचं पहिलं पद, दुसरं पद, तिसरं पद, चौथं पद, डॉट डॉट डॉट. तर पहिल्या पदाला आपण T1 म्हणू. T1 किती आहे? 2. मग T2, T2ची किंमत किती आहे? 5/2. T3ची किंमत किती आहे? 3. आणि T4ची किंमत किती आहे? 7/2, 7/2. आणि आता आपल्याला ही क्रमिका अंकगणित श्रेढी आहे की नाही हे सांगायचं आहे. तर क्रमगत संख्येतील फरक काढावा लागेल. तर T2 minus T1, T2 minus T1 काय होईल? 5/2 मायनस 2, 5/2 मायनस 2. आता इथे आपल्याला वजाबाकी करायची आहे. तर 2च्या खाली छेद नाही आहे, तर छेद किती घ्यायचं? 1. आता छेद कसा आहे? वेगळा आहे, म्हणजे यांचा गुणाकार होईल आणि यांचा तिरपा गुणाकार. तर बे एक बे आणि तिरपा गुणाकार 5 एक 5 मायनस बे दुने 4. तर याची वजाबाकी किती येईल? 5तून 4 गेले 1/2. मग आता काढावं लागेल T3 minus T2. आता T3 किती आहे? 3 मायनस T2 5/2. आता 3च्या खाली छेद नाही आहे, तर छेद किती घ्यावं लागेल? 1. आता याची वजाबाकी करायची आहे, तर छेद कसा आहे? वेगळा आहे, म्हणजे यांचा गुणाकार आणि तिरपा गुणाकार करावा लागेल. म्हणजे काय होईल? बे एक बे, 3 दुने 6 मायनस 5 एक 5, 6तून 5 गेले किती राहील? 1/2, 1 दुत्यांश. मग आता काय करावं लागेल? T4 minus T3, T4 minus T3. T4 किती आहे? 7/2, 7/2 मायनस T3 आहे 3. आता आपल्याला याची वजाबाकी करावं लागेल. तर 3च्या खाली छेद नाही आहे, तर छेद किती घ्यावं लागेल? 1. आता छेद कसा आहे? वेगळा आहे, म्हणजे यांचा गुणाकार आणि तिरपा गुणाकार, म्हणजे काय होईल? बे एक बे, तिरपा गुणाकार 7 एक 7 मायनस 3 दुने 6. तर 7तून 6 जर वजा केले तर किती येईल? 1. आणि खाली किती आहे? 2. 1 भागीला 2. म्हणजे फरक कसा आहे? समान आहे. फरक कसा आहे? समान आहे. म्हणून ही अंकगणित श्रेणी आहे. म्हणजे काय लिहावं लागेल? फरक समान आहे आणि म्हणून ही अंकगणिती श्रेणी आहे. आणि याचा सामायिक फरक लिहायचा आहे. तर सामायिक फरक किती आला आहे? 1 भागीला 2, 1 दुत्यांश. म्हणजे डी बरोबर सामायिक फरक आपण डी चिन्हाने दर्शवू आणि तो आला आहे 1 भागीला 2. प्रश्न 3, आपल्याला क्रमिका दिलेली आहे आणि ही क्रमिका अंकगणित श्रेणी आहे की नाही हे आपल्याला सांगायचं आहे. आणि अंकगणित श्रेणी असेल तर सामायिक फरक आपल्याला लिहायचा आहे. तर आपल्याला ही क्रमिका अंकगणित श्रेणी आहे केव्हा म्हणता येईल? जेव्हा क्रमिकेमध्ये क्रमगत संख्यांचा फरक कसा राहील? समान राहील. तर त्याच्यासाठी आपल्याला या क्रमिकेच्या प्रत्येक पदाला नाव द्यावं लागेल. तर पहिल्या पदाला आपण T1 म्हणू. T1ची किंमत होईल -10, T2ची किंमत होईल -6, T3ची किंमत होईल -2 आणि T4ची किंमत होईल 2. आता काय करावं लागेल? क्रमगत संख्येतील फरक काढावा लागेल. म्हणजे T2 minus T1, T2 minus T1 म्हणजे काय होईल? -6 मायनस -10, मायनसची संख्या कंसात लिहायची. म्हणजे काय होईल? -6 मायनस मायनस प्लस 10. आणि आता इथे आपल्याला 10तून 6 वजा करायचे आहे. तर 10तून 6 वजा केले तर किती येईल? 10 मायनस 6 4. मग आता आपल्याला काढावं लागेल T3 minus T2, T3 minus T2. आता T3 किती आहे? -2 मायनस T2, T2 किती आहे? -6. तर मायनसची संख्या कंसात लिहायची. म्हणजे काय होईल? -2 मायनस मायनस प्लस 6. आणि इथे काय करावं लागेल? 6मधनं 2 वजा करावं लागेल. तर 6तून 2 गेले, वजा केले तर किती राहील? 4 राहील. मग काढावं लागेल आपल्याला T4 minus T3. तर T4 आपल्याला किती दिले आहे? 2 म्हणजे 2 मायनस T3 किती आहे? -2. मायनसची संख्या कंसात लिहायची. मग काय होईल? 2 मायनस मायनस प्लस 2 आणि 2 प्लस 2 किती होऊन जाईल? 4. आता बघा इथे फरक कसा येत आहे? समान येत आहे. फरक समान येत आहे म्हणजे ही अंकगणित श्रेणी आहे. फरक समान आहे आणि म्हणून ही अंकगणिती श्रेणी आहे. आणि आता याचा सामायिक फरक लिहायचा आहे. तर सामायिक फरक किती आलेला आहे? 4, 4. तर सामायिक फरक आपण डी चिन्हांनी दर्शवतो, म्हणजे डीची किंमत किती होऊन जाईल? 4. सामायिक फरक 4. प्रश्न 4, आपल्याला क्रमिका दिलेली आहे आणि ही क्रमिका अंकगणित श्रेणी आहे की नाही हे आपल्याला सांगायचं आहे. आणि अंकगणित श्रेणी असेल तर सामायिक फरक आपल्याला लिहायचा आहे. तर ही क्रमिका अंकगणित श्रेणी केव्हा होईल? जेव्हा क्रमगत संख्येतील फरक कसा राहील? समान राहील. तर आपल्याला ही जी क्रमिका दिलेली आहे तर याच्या पहिल्या पदाला आपण T1 म्हणू, म्हणजे T1ची किंमत होईल 0.3, T2ची किंमत होईल 0.33 आणि T3ची किंमत होईल 0.333. तर आता आपल्याला काय करावं लागेल? क्रमगत संख्येतील फरक काढावा लागेल. तर क्रमगत संख्येतील फरक म्हणजे T2 minus T1, तर 0.33 मायनस 0.3. आता ही वजाबाकी करावं लागेल, 0.33 मायनस 0.3. आता इथे 0 घ्यावं लागेल. आता वजाबाकी, तर 3 मायनस 0 3, 3 मायनस 3 0.0, म्हणजे याचा वजाबाकी किती येईल? 0.03. आता आपल्याला T3 minus T2 काढावं लागेल. आता T3 minus T2 म्हणजे T3 किती आहे? 0.333 मायनस T2 0.33. आता याची वजाबाकी करावं लागेल, 0.333 मायनस 0.33. इथे 0 घ्यावं लागेल. आता बघा, 3 मायनस 0 3, 3 मायनस 3 0, 3 मायनस 3 0.0, म्हणजे किती येत आहे वजाबाकी? 0.003. आता बघा इथे फरक समान आहे का? नाही आहे. इथे आहे 0.03, 0.003, म्हणजे फरक समान नाही.
फरक समान नाही म्हणून ही अंकगणित श्रेणी नाही, म्हणून ही अंकगणिती श्रेणी नाही. प्रश्न 5, आपल्याला क्रमिका दिलेली आहे आणि ही क्रमिका अंकगणित श्रेणी आहे की नाही हे आपल्याला सांगायचं आहे आणि असेल तर सामायिक फरक लिहायचा आहे. तर ही क्रमिका अंकगणित श्रेणी कधी होईल? जेव्हा क्रमगत संख्येतील फरक कसा होईल? समान होईल. तर या क्रमिकेच्या पदांना पहिल्या पदाला आपण T1 म्हणू, तर T1ची किंमत होऊन जाईल 0, T2ची किंमत होऊन जाईल -4, T3ची किंमत होऊन जाईल -8 आणि T4ची किंमत होऊन जाईल -12. आणि आता आपल्याला काय करावं लागेल? क्रमगत संख्येतील फरक काढावा लागेल, म्हणजे T2 minus T1, T2 minus T1 म्हणजे -4 मायनस 0. तर 0ला अर्थ राहत नाही, तर याचा आन्सर किती येईल? -4. मग काढावं लागेल आपल्याला T3 minus T2, T3 minus T2. आता T3 किती आहे? -8 मायनस T2, मायनसची संख्या कंसात लिहावं लागेल -4, बरोबर काय होईल? -8. इथे दोन वेळा मायनस आलं, मायनस गुणीला मायनस काय होऊन जाईल? प्लस होऊन जाईल 4. आता प्लस मायनस म्हणजे वजाबाकी, वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह, तर 8तून 4 गेले तर किती राहील? 4, आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे मायनसचं, तर उत्तर किती येईल? -4. मग काय करावं लागेल? T4 minus T3, T4 minus T3. T4 किती आहे? -12 मायनस T3 -8, कंसामध्ये लिहावं लागेल -8, बरोबर काय होईल? -12, मायनस गुणीला मायनस काय होऊन जाईल? प्लस होऊन जाईल 8. तर प्लस मायनस आहे तर वजाबाकी आणि वजाबाकीला मोठ्या संख्येचं चिन्ह, तर 12 आणि 8ची वजाबाकी होऊन जाईल 4 आणि मोठ्या संख्येचं चिन्ह म्हणजे -4. आता फरक कसा आहे? समान आहे. क्रमगत संख्येचा फरक, पदांचा फरक कसा आहे? समान आहे, म्हणून ही अंकगणित श्रेणी आहे. म्हणजे फरक समान आहे म्हणून ही अंकगणिती श्रेढी आहे. आणि याचा सामायिक फरक लिहायचा आहे, तर सामायिक फरक किती आला? -4. आणि ते कोणत्या चिन्हाने दर्शवतो आपण सामायिक फरक? डी चिन्हाने. म्हणजे डीची किंमत किती होऊन जाईल? -4. प्रश्न 6, क्रमिका दिलेली आहे आणि ही क्रमिका अंकगणित श्रेढी आहे की नाही हे आपल्याला सांगायचं आहे. जर ही क्रमिका अंकगणित श्रेढी असेल तर सामान्य फरक लिहायचा आहे. तर ही क्रमिका अंकगणित श्रेढी केव्हा होईल? जेव्हा क्रमगत पदातील फरक कसा राहील? समान राहील. तर त्याच्यासाठी आपल्याला ही क्रमिका दिली आहे. पहिल्या पदाला आपण काय म्हणू? T1. तर T1ची किंमत होईल -1/5. T2ची किंमत होईल -1/5 आणि T3ची किंमत होईल -1/5. आता आपल्याला काय करावं लागेल? क्रमगत पदातील फरक काढावा लागेल. म्हणजे T2 minus T1, T2 minus T1 म्हणजे -1/5 मायनस मायनसची संख्या काय करायची? कंसात लिहायची. T1 किती आहे? -1/5 बरोबर काय होईल? -1/5 मायनस मायनस प्लस 1/5. आता बघा, प्लस 1/5 आणि -1/5 याचं उत्तर किती येऊन जाईल? 0 येऊन जाईल. मग काय होईल? T3 minus T2 काढावं लागेल. T3 minus T2, T3 किती दिलं आहे? -1/5 मायनस T2 किती आहे? -1/5. तर कंसात लिहावं लागेल -1/5. मग काय होईल? -1/5. इथे दोन वेळा मायनस आहे तर मायनस गुणिला मायनस काय होऊन जाईल? प्लस 1/5. आता इथे बघा, प्लस 1/5 आहे आणि -1/5 आहे, तर याची वजाबाकी किती होऊन जाईल? 0 होऊन जाईल. आता फरक कसा आहे? समान आहे. फरक समान आहे म्हणजे ही अंकगणित श्रेढी आहे. म्हणजे काय लिहावं लागेल? फरक समान आहे म्हणून ही अंकगणिती श्रेढी आहे. आणि आपल्याला सामायिक फरक लिहायचा आहे. तर सामायिक फरक किती येत आहे? 0 येत आहे. आणि हे कोणत्या चिन्हाने दर्शवतो आपण? डी. तर सामायिक फरक किती होऊन जाईल? 0. प्रश्न 7, क्रमिका दिलेली आहे आणि ही क्रमिका अंकगणित श्रेढी आहे की नाही हे आपल्याला सांगायचं आहे आणि असेल तर सामायिक फरक लिहायचा आहे. तर ही जी क्रमिका आहे ही अंकगणित श्रेढी कधी होईल? जेव्हा या क्रमिकेतील क्रमगत संख्यांचा फरक कसा राहील? समान राहील. तर या क्रमिकेतील पहिल्या पदाला आपण काय म्हणू? T1. म्हणजे T1ची किंमत किती झाली? 3. दुसऱ्या पदाला म्हणू T2, किती आहे? 3 प्लस वर्गमुळात 2. त्याच्यानंतर T3 किती आहे? 3 प्लस 2 वर्गमुळात 2. आणि T4 किती आहे? 3 प्लस 3 वर्गमुळात 2, 3 प्लस 3 वर्गमुळात 2. आणि आता आपल्याला काय करावं लागेल? क्रमगत संख्येतील फरक काढावा लागेल. म्हणजे T2 minus T1, T2 minus T1 म्हणजे काय होईल? 3 प्लस वर्गमुळात 2, 3 प्लस वर्गमुळात 2 म्हणजे T2 minus T1. T1 किती आहे? 3. आता इथे काय होईल? प्लस 3 मायनस 3 कॅन्सल होईल आणि याचं उत्तर किती येईल? वर्गमुळात 2. मग आपल्याला काढावं लागेल T3 minus T2. आता T3 किती आहे? 3 प्लस 2 वर्गमुळात 2 मायनस T2 किती आहे? 3 प्लस वर्गमुळात 2. दोन पदं आहे म्हणून कंसात लिहिले. मग याला सोडवावं लागेल. 3 प्लस 2 वर्गमुळात 2 मायनसनी कंसाला गुणलं तर चिन्ह बदलेल, मायनस 3 प्लस मायनस मायनस वर्गमुळात 2. आणि मग याला सोडवलं तर प्लस 3 आणि मायनस 3 कॅन्सल होईल आणि 2 वर्गमुळात 2 मधनं 1 वर्गमुळात 2 जर वजा केले तर उत्तर येईल वर्गमुळात 2. त्याच्यानंतर आपल्याला काढावं लागेल T4 minus T3.
T4 minus T3. आता T4 आपल्याला किती दिलं आहे? 3 प्लस 3 वर्गमुळात 2, 3 प्लस 3 वर्गमुळात 2 मायनस T3 किती आहे? 3 प्लस 2 वर्गमुळात 2. दोन पदं आहेत, तर आपल्याला काय करावं लागेल? कंसात लिहावं लागेल आणि आता याला सोडवावं लागेल. म्हणजे काय होईल? 3 प्लस 3 वर्गमुळात 2, याला मायनसनी गुणलं तर काय होईल? मायनस 3 होईल. कंसाला गुणावं लागेल, प्लस मायनस मायनस आणि 2 वर्गमुळात 2. तर मायनसनी आपण कंसाला गुणलं. आता काय होईल? 3 आणि मायनस 3 कॅन्सल होईल आणि 3 वर्गमुळात 2 मधनं आपण 2 वर्गमुळात 2 मायनस केलं तर किती राहील? वर्गमुळात 2. तर फरक कितीचा येत आहे? वर्गमुळात 2 वर्गमुळात 2 वर्गमुळात 2, म्हणजे क्रमगत संख्येचा फरक कसा आहे? समान आहे. फरक समान आहे आणि क्रमगत संख्येचा फरक समान आहे, म्हणून ही अंकगणित श्रेणी आहे. ही अंकगणिती श्रेणी आहे. आणि आपल्याला सामायिक फरक लिहायचा आहे. तर सामायिक फरक किती आला आहे? वर्गमुळात 2. तर सामायिक फरक आपण डी चिन्हाने दर्शवतो. तर सामायिक फरक किती होईल? वर्गमुळात 2. प्रश्न 8, आपल्याला क्रमिका दिलेली आहे. ही क्रमिका अंकगणित श्रेणी आहे की नाही हे आपल्याला सांगायचं आहे. आणि जर अंकगणित श्रेणी असेल तर सामायिक फरक लिहायचा आहे. तर ही क्रमिका अंकगणित श्रेणी केव्हा होईल? जेव्हा क्रमगत संख्येतील फरक समान राहील. तर या क्रमिकेच्या पहिल्या पदाला आपण म्हणू T1. तर T1ची किंमत होऊन जाईल 127, T2ची किंमत होऊन जाईल 132 आणि T3ची किंमत होऊन जाईल 137. आणि आता आपल्याला काय करावं लागेल? क्रमगत संख्येतील फरक म्हणजे T2 minus T1, T2 minus T1 म्हणजे 132 मायनस 127.
तर 132मधनं 127 वजा केले तर वजाबाकी येऊन जाईल 5. त्याच्यानंतर T3 minus T2, T3 minus T2, T3 किती आहे? 137 मायनस T2 132 आणि 137मधनं 132 वजा केले तर वजाबाकी येऊन जाईल 5. म्हणजे आता फरक कसा येत आहे? समान. फरक समान आहे क्रमगत संख्येचा, तर ही अंकगणित श्रेणी आहे. फरक समान आहे म्हणून ही अंकगणिती श्रेढी आहे. आणि अंकगणिती श्रेढी आहे तर याचा फरक लिहायचा आहे. तर फरक कितीचा आला आहे? 5चा. तर सामायिक फरक कोणत्या चिन्हाने दर्शवतो? डी. डी बरोबर 5.